दोस्तीतील दुनियातील राजा माणूस म्हणजे बघा बच्चू पवार दादा आहेत आणि बच्चू पवार दादांसोबत मित्र परिवार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते नंदी घेऊन आले आज?
ना आज एकच बैल घेऊन आलो आपण.
एक.
बैल होती ती दुसरी आपली वासरू ती वर पाठवली घाटावर परादेशीच. का पावसाचं वातावरण तर आता जवळ आलं आपल्या इकडे मुंबई, त्याच्यामुळं दोन्ही बैल ती वासरू वर पाठवलं. आता एकच ठेवला आपला, थोडा बैल नंबरमध्ये खेळतो म्हणून त्याच्यासाठी लास्ट एंडिंग परत ठेवले आपण.
दादा आज बोनोलीचा अड्डा मुंबईमधील आज खूप मोठा मैदान आहे आणि दादा आज मुंबईमधील मोठ्या मैदानासाठी मोठा नियोजन होता, आज काय सांगाल?
नियोजन असं घडलं का बैल थोडा आजारीच आहे तसा बोलला तर, पण ह्या मैदानात बोनिलचा विषय आहे का बैल बोनिलच्या मैदानात बैल आपला म्हणजे शक्यतो गुलाल घालवी नाही ना, त्या मैदानाला बैल म्हणजे 1% जास्तच पळतो. त्या बैल आजारी असताना मैदान चांगला बोनिलचा होता म्हणून बैल घेऊन आलो आज मैदान.
दादा दादा आज बघा या क्षेत्रामध्ये हार जीत होत असते, तर जीत होते तेव्हा तर आनंद वाटतो, पण जेव्हा हार होते तेव्हा कसं काय वाटतं तुम्हाला?
बघा कसं आहे, जीत झाली तरी आनंद तितका पुरता साजरा करावा, पण काही कसं असतं लोक घरी गेल्यानंतर पण का असं विषय करतात का थोडा वाढवण्याचा विषय करतात, पण ते कुणी करू नये तसं वाढवण्याचं. का मी जिंकलो भांडी फोडली ना का परके फेडलं आयर फेडलं हे कुणी बोलू नये. कसं आहे, हे बैलगाड्या क्षेत्र आहे माझं.
बरोबर दादा.
आज नाही नाही केलं तर मी साधारण 15 वर्षाचा असताना माझ्या बाबांनी या नाद शिकवला आहे.
हो हो.
पण अजून परत बाबा अजून परत मला सांगतात पोरांना पण तुम्ही धाकात ठेवायचं, कधी येऊन गाडी शिकू दे, पण कुणाला तोंडातनं शब्द काढून नाही द्यायचा. अजून परत वाढला तशी शिकून मी माझ्या जी पाठी मुलं येतात त्यांना पण तेच सांगतो, कधी तोंडातून अशब्द काढायचा नाही तोंडातून. पण काही की लोक आहेत का जिंकल्यानंतर आपल्याला एक असे झाला विषय का आपल्याला भले माझ्या बैलाला शिंग गुतल्याला मी मान्य करतो शिंग गुतला, पण माझ जिद्द करतो का लोकांनी पब्लिकनी बैलाला टाळी दिली का बैल हाडला नाही, शिंगामुळे बैल हाडलाय पण बैल जिंकलाय तुझा, असं मला लोक बोलत होती.
हम्म. हो बर.
पण कसं असतो बघा, बैल जिंकला तो आनंद मैदानातच करावा, घरी जाऊन असं म्हणजे नाही बोलावं कुणी अशब्द वाईट.
दादा बघा, दादा आता दादा दादा आता तर बिंजोर क्षेत्रामध्ये तर जास्त करून तर मैत्रीपूर्वक लढती होत असतात.
हीच माझी फक्त एक इच्छा आहे येणार शर्यती लोकांना. हो, मैत्री पुढेच बघणार. ह्यो खेळ असा आहे का याच्यात काय आपला 2 पैशाचा फायदा बिलकुल नाही. ऑनलाईन आता बघा आपली शर्यत कधी पण माझी झाली तरी 20, 21, 41, 50 परत पण आपली खेळायची तरी लाखावर पण तसं आहे, असं काही विषय नाही. पण कसं या अर्जित फक्त मैदानातच ठेवा. तेव्हा आज काल येऊ, आज आपला येईल, उद्या समोरच्याचा पण येईल, मैदानात पुरते तितकी अर्जित करावा, घरी जाऊन साजरा बिलकुल करावा नाही कोणी.
हो. दादा हा बघा हा खेळ तसं बोललं तर 30 सेकंदाचा खेळ असतो, पण याच्यामध्ये दादा कुठे मैत्री सुद्धा होते, कुठे नातेवाईक पण होतात कुठे या क्षेत्रामध्ये.
हा बघा आता मी शर्यत जमवताना कोण समोरचा माणूस जरी बोलला का दादा आपण मजेत शर्यत आहे, आपण एकमेकांना कलिंगड भरवायचा, जरी हरलो किंवा मी हरलो किंवा तुम्ही हरलो, पण तरी मी जरी जिंकलो तरी समोरच्या माणसाला मी स्वतः कलिंगड घेऊन जातो.
हो
का तोच एक प्रेम आहे आपला आनंद.
बरोबर दादा,
पण आनंद साजरा हा मैदानच करावा, माझी एक अशी इच्छा आहे का येणाऱ्या पिढीत ही पोरं काही असतात म्हणजे नवीन जोडीवाले असं ते घरी जाऊन जल्लोष करतात, हे चुकीचं आहे, फार चुकीचं आहे.
बरोबर दादा.
का मला आता बघा ना, माझा आज साधारण गेला तरी 33 वय आहे, पण 15 वर्षाचा असताना मला हा नाद आहे तसं पाहिला तर. पण अजूनपर्यंत आपण कधी जल्लोष केलाच नाही. आता मागच्या मैदानात मी नाव नाही घेत, मागच्या मैदानात बैलांनी मोठी गाडी मारलेली, पण तरी पण आपण मैदानात बिलकुल आरडाओरडा केला नाही.
दादा
गुलाल टाकला ना बैल घरी घेऊन गेलो.
दादा बघा, आता या खेळामध्ये संयम पण खूप मोलाचा वाटा आहे, कारण की जेवढं शांत राहू तेवढं आपल्याला बिनजोड क्षेत्रामध्ये फायदेशीर आहे. आणि दादा हा नाद आहे ना आपल्याला टिकवायचा आहे, त्यासाठी आपण काम करत असतो.
हा टिकवत आहे आपल्याला काय, हे बघा वाद करायचाच नाही आपल्याला. यो वडिलांच्या पासून माझ्या वडिलांच्या वडिलांचा आजोबांचा हा नाद होता, त्याच्यानंतर माझ्या वडिलांचा नाद, वडिलांच्या मला नाद, आता माझ्या पोराला नाद आहे. जर आपण हे भांडणाचा विषय घेतला तर घरातली आपली आहेत ना आई आहेत, बहिणी आहेत, ते काय म्हणणार, तुम्ही जर भांडणं करायला जाता तुमच्या शर्ती बंद करा.
हो हो
तर आपल्याला भांडणं करायचा विषयच घ्यायचा नाही, आपल्याला एकच फक्त नाद करा, कसं मैदानात खेळायचा ह्योच भागाचा फक्त, ह्योच आपला फक्त विषय असतो.
बरोबर,
पण काही ते टेकमेंट देतात चुकीचं, ते चुकीचं आहे. शर्यत जिंकल्यानंतर ते माझ्या हिशोबात असं नाही दिले पाहिजे टेकमेंट. मला याची मारली गाडी, त्याची मारली गाडी, एक नंबरने केला, आज वाघ सिंह असं हे मी तर म्हणजे बिलकुल चुकीचं बोलतात लोक.
हो बरोबर आहे दादा. बघा, हार जीत तर होतेच, कधी उद्या आपल्याला पैऱ्याची पण गरज लागते. उद्या समजा तुमची गाडी जिंकली आणि दुसऱ्याची गाडी हारली तर उद्या जाऊन आपल्याला पुढच्या मैदानासाठी पैरा पण गरजेचा लागतो.
हे कशी बघा, ह्या खेळात गर्व करावा नाही कोणी. आज जर मी समोरच्याशी हारलो ना, डबल 2 वर्षांनी का ना होत ना, समोरच्या दोन बैल पाळणार एक नंबर कधीतरी, मग त्यावेळेस आपल्याला आपण आरडाओरडा केलेला असतो, मग त्यावेळेस आपण कसं त्याच्याकडून बैल मागणार भले.
हो
पण जर आपणच जर आरडाओरडा नाही केला ना, समोरच्याला हात मिळवला जरी तो पराभव झाला असला समोरचा, जरी त्याच्या 2 वर्षातून बैल पडलो तरी आपण मागला ना तरी तो नाही बोलणार ना त्यावेळेस.
बरोबर दादा,
का हा खेळाला फक्त एक माणुसकी जपली पाहिजे, हाच फक्त एक हिशोब आहे, बस दुसरं काय नाही.
हो बरोबर दादा. जर तुमच्यासोबत यंग मुलं आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण की किमती वेळ काढून ते येत असतात आपल्या नंदी सोबत.
काय आता ते वेल बोललं तर ते कामधंदा सोडून येतात, मला स्वतःला वाईट वाटतोय, अरे कामं सोडून नका येऊ. पण काय आता ते म्हणतात दादा पाऊस आलाय तोंडावर, याच्यानंतर सामान्य आपल्याला घरीच बसणे, काय म्हणतं येणंच आहे म्हणतो.
हो दादा बघा, आता पाऊस आता 15 दिवसावर आलेला आहे आणि मुंबईमध्ये पण आता जास्त करून शक्यतो शर्ती होणार तर नाही.
नाही जात
तर दादा, आता आपला नंदी हे कुठे दिसतील, कसं काय असेल नियोजन वगैरे?
बैल आता बघू, आता घाटावर तर पाठवतच आहे बैल.
घाटावरती का?
हा, घाटावर बैल आपल्या नसतात इथे, बैल आपल्या घाटावरच असतात.
दादा, आता घाटावरती नंदी आपण पाठवतो बरोबर, हा नंदीचा देखभाल सांभाळ कोण करतो घाटावरती?
आहे आपला एक मित्र घरचाच आहे, तर त्याच्याकडे जाणार आहे बैल. बघू आता घरी गेल्यानंतर कसं, आपली 4-5 आहेत माणसं अशी, ते भाऊ माझा मोठा भाऊ, आमचे डायगरचे भाऊ, हे आम्ही नियोजन करू आता कुणाकडे पाठवता कसं काय ते सध्या तर ना आता सांगू शकत का. आता बैल तर आपला पळतोय, कोण झालं तरी म्हणतोय का ह्यो माझ्याकडे बैल देतो, सांगतो माझ्याकडे दे, त्याच्यामुळे अजून आम्ही डिसिजन नाही घेतला कुणाकडे पाठवा.
हो दादा, आज बघा बिनजोड शर्यत झाली, त्याच्यामध्ये सुट्टी मेकर त्याचा पण खूप मोलाचा वाटा आहे आणि सुट्टी मेकर तू.
मी भले तो असतोय, पण काय आहे थोडा कुठं मोठं घोल होतो माझ्याकडून. आपण मागच्याच मैदानात 2 मैदानात झाले, स्वतः मालकाने मी शर्यत हरवली जशी काय बैलाचा शिंग अगोदरच सोडतीच्या अगोदर बैलाचा शिंग गुतला, तो मला स्वतःला माहिती नाही, भले ते देव जाणो माझे डोले डाग झालते का काय ते, पण ती चुकी आपलीच मानायची का सोडणार, बैलाचा शिंग अगोदरच गुतलाय.
ओके. हो.
त्याच्यावरच तुम्हाला मी टेकमेंट दिली मागाशा का शर्यत जिंकल्यानंतर जल्लोष आहे तो मैदानातच करावा, घरी जाऊन जल्लोष करावा नाही. त्या शर्तीचा विषय तुम्ही बोलता सुट्टी मेकर, स्वतः मी मालक आहे, मी मालक आता जसं काय नाही आमच्या टायगरचे भाऊ मालक, पण मी स्वतःनी जोडी हरवली त्या दिवसाला जशी काय म्हणजे नको झालता जसं काय बैलाचा शिंग गुतलेला माझ्याकडून, पण तो जल्लोष त्यासाठीच तुम्हाला मी मागाशा सांगितलं का जल्लोष फक्त मैदानातच करावा, घरी जाऊन करावा नाही.
बरोबर बरोबर.
हे नवीन पिढीच्यासाठी मी तो म्हणतो लय फायदेशीर गोष्ट माझा होती घ्यावा.
धन्यवाद दादा.